अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत बहुमताने बाजी मारून पतंगाला आभाळापर्यंत भरारी घ्यायला लावणाऱ्या समर्थ पॅनलच्या विजयी शिलेदारांचा सत्कार महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने पुण्यात करण्यात आला.
अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत बहुमताने बाजी मारून आपल्या पतंगाला आभाळापर्यंत भरारी घ्यायला लावणारे समर्थ पॅनलच्या विजयी शिलेदारांचा सहृदय सत्कार महाराष्ट्र शासन मराठी पत्रकार संघाच्या वतीने पुण्यात करण्यात आला. संघाचे संघटक संजय भोकरे, शहर अध्यक्ष विठ्ठल जाधव, उद्योजक प्रमोद पालरेचा, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश पाटील यांच्या उपस्थितीत समर्थ पॅनलच्या पतंगाची कन्नी कसून बांधलेला मेघराज राजे भोसले, संजय ठुबे, निकिता मोघे आणि मधुकर देशपांडे या विजयी शिलेदारांची तुळशीचे रोप प्रदान करून सन्मान करण्यात आला. मराठी चित्रपट महामंडळाच्या 14 पैकी 12 जागा जिंकत गडसर करणारे इतर विजयी उमेदवार पूर्वनियोजित कामामुळे या समारंभाला उपस्थित राहू शकले नाहीत. सत्कार स्वीकारल्यानंतर आपले मनोगत व्यक्त करताना मेघराज राजे भोसले म्हणाले, मागील निवडणुकीत आमचे उमेदवार मतांमधील असलेल्या अत्यंत नगण्य फरकाने पराभूत झाले होते, परंतु पराभवाने खचून न जाता पुढील 5 वर्ष आम्ही आमचे मराठी चित्रपटसृष्टीसाठी चालू असलेले काम अखंड चालूच ठेवले. त्याचेच फळ आम्हाला या निवडणुकीत मिळाले आहे. आमच्या या विजयात प्रसारमाध्यमांचा खूप मोठा वाटा आहे, असेही त्यांनी आवर्जून नमूद केले.
इलेक्शनमध्ये सुद्धा आम्ही आमचा समर्थ पॅनल अवघ्या 5-10 मतांनी असे 9 आमचे उमेदवार पडले होते 14 पैकी. तर आम्ही 5 वर्ष सतत काम करत राहिलो. त्यानंतर तळागाळातील लोकांसाठी काम करत राहिलो, कामगारांसाठी काम करत राहिलो, निर्मात्यांच्या प्रॉब्लेमसाठी काम करत राहिलो, कलाकारांना काम कसे मिळेल चित्रपटात, चित्रीकरणाची स्थळं कशी वाढतील यासाठी प्रयत्न केले आणि तेच लोकांनी घेतले. आणि एवढ्या सर्व अतिशय चुरशीच्या लढतीत सुद्धा आमचे सर्व उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी झाले. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्व मीडियाचे आणि सर्व आमच्या सभासदांचे आभार मानतो. मीडियाचा प्रामुख्याने भोकरे साहेब उल्लेख करावा लागेल तर कोल्हापूरमध्ये गेली 5 वर्ष मी महामंडळाच्या बऱ्याच गोष्टीसाठी आंदोलन केली. प्रसंगी उपोषणाला बसलो. पुण्यातलं ऑफिस बंद झालं त्यावेळेस आम्ही रस्त्यावर 500 कलाकार घेऊन रस्त्यावर मोर्चा काढला. त्यावेळेस फक्त आम्हाला साथ दिली ती मीडियाने साथ दिली. प्रामाणिकपणे प्रयत्न आम्हाला त्यांना दिसून आला, त्यांनी आम्हाला भरपूर त्या गोष्टी पुरवल्या मीडियामार्फत आणि त्यामुळेच आम्हाला हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकलो. ज्यावेळेस आपल्या लक्षात आलं की खास पुण्याच्या ऑफिसचा उल्लेख करायचा वाटतो की पुण्यातल्या ऑफिसमध्ये दादा उत्पन्न नाही आहे, पुण्यामधून सभासद होत नाही, पुण्यातलं ऑफिस परवडत नाही. मोहन कुलकर्णीच्या ऑफिसमध्ये एक छोटा टेबल होता, एक खुर्ची आणि एक माणूस पगार फक्त. ते सुद्धा ऑफिस त्यांनी जाणून बंद केलं होतं की पुण्यातली संख्या न वाढता कामा नये. ज्यावेळेस आम्ही हा पूर्ण मोर्चा काढला त्यावेळेस आम्हाला त्यांनी शेवटी त्यांना ऑफिस करावं लागलं. आणि अतिशय गर्वाने आम्ही सांगतो की गेल्या 2 वर्षामध्ये 70 लाखापेक्षा जास्त उत्पन्न फक्त पुणे ऑफिसने दिलेलं आहे.
उल्हास पवार म्हणाले, काळाबरोबर पत्रकारितेची माध्यमेही बदलत गेली, परंतु एखाद्या गोष्टीत काळानुरूप बदल झाला तरी त्याचे मूळ कायमच राहते. मराठी चित्रपटसृष्टीला चित्रमहर्षी दादासाहेब फाळके यांच्यासह सध्याच्या चित्रकर्मींचे बहुमूल्य योगदान लाभले असल्याने त्याचा इतिहास अजरामर राहणार आहे. सध्या मराठी चित्रपटांना चांगले दिवस आले असले तरी या क्षेत्रात कार्यरत असलेल्या सर्व कलाकार आणि तंत्रज्ञान यांच्यासह खूप काही करण्याची जबाबदारी मराठी चित्रपट महामंडळावर आहे, असेही पवार यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात संजय भोकरे यांनी मराठी पत्रकार संघाच्या कार्याचा आढावा घेत पुढील वाटचाल स्पष्ट केली, तर शहर अध्यक्ष विठ्ठल जाधव यांनी सूत्रसंचालन केलं.
ज्या ज्यावेळी समाज बदलतो आणि समाजाच्या बदलण्याबरोबर काळाबरोबर परिवर्तन प्रत्येक क्षेत्रामध्ये होत असतं, पण कितीही बदल झाला तरी मूळ काही बदलत नाही. आता परवा वरुणराज भिडेंच्या नावाने जो पुरस्कार वितरण सोहळा झाला त्याही प्रतिष्ठानचा मी अध्यक्ष आहे आणि पृथ्वीराज चव्हाण आणि सुहास पळशीकर या दोघांची त्या ठिकाणी व्याख्यानं झाली. पृथ्वीराज बाबांनी सांगितलं की पुढच्या 10 वर्षामध्ये प्रिंटिंग मुद्रण पत्रकारिता राहील की नाही असं बोलले, पण सुहास पळशीकरांनी सांगितलं काही झालं वाहिन्या या तात्कालिक असतात किंवा त्यातनं गेलेल्या सिरियल्समधून चित्रपट पण तात्कालिक नष्ट होतात, काही थांबत नाही आपल्याला. जाणार आता आता मी काढीन काही बातमी, तर सोड रस्ता की करू एका गड्याचे सात मी. जाणार आता आता मी काढीन काही बातमी, तर सोड रस्ता की करू एका गडीचे नात मी. पायास माझ्या भीकरे हिंडतो गावात मी, मागे वळून मोजिले एका नटीचे दात मी. जाणार आता आता मी काढीन काही बातमी, तर सोड रस्ता की करू एका गड्याचे सात मी. म्हणजे काय झालं की नटी पण त्यामध्ये आणि बातमीदार मी सांगितले की ते कधी कशी होती. काळ बदलला, काळाबरोबर बातमीदारी, पत्रकारिता, मीडिया, माध्यमं, इंटरनेट वगैरे वगैरे सर्व आलं आपण पाहतो, तरीसुद्धा पण प्रिंट मीडियाचं महत्त्व, त्याचा अग्रलेख असतील, स्फुट असेल, लेखन असेल, ते पुस्तक रूपाने प्रकाशित झालेलं असेल, ते निश्चितपणे टिकणार आहे. आणि म्हणून तुम्ही केलेला मेघराजी तुमचा हा जो सत्कार आहे आणि तुम्ही हे नवीन चित्रपट महामंडळाचे पदाधिकारी म्हणून निवडून आलात.
पुणे मेट्रोसाठी Rohit Shinde, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.